तर हाय मित्रांनो, तुम्ही चालले आता. उडीद काढला होता ना दो एक दिवस, तो म्हणजे झाला काढायचा. तर आज मशीन आली, मळायला चाललो. तर सगळ्याच म्हणजे मळायला मशीन पण रानात पुढे गेली. आता मी मागून चालले पाठीमागून, कारण सगळं नेले ना पुढं आता. तर मशीन पुढं चाललं ती. तर आज मळायचं आहे, कारण पावसामुळे जरा काढलं आणि मळणं संगच केलं लवकर. म्हणजे काढायचा काल झाला की आज मळायला सुरू करायचं आहे. तर तर ती मशीन आहे आता. बघू आता किती होते उडीद काय माहिती, पण लगेच मळून घ्यावं म्हणलं, कारण परत खाली रानातच गोळा केला, घरी बी नाही आणला, तिथंच काढला आणि तिथंच गोळा केला. आणायला आणि त्याला पण परवडत नाही परत, ते बैल नसल्यामुळं मग गाडी नाही आणि काहीच नाही. म्हणलं जाऊ द्या, राहायचंच रानात आणलाय मळायला. तुम्हाला दाखवते कसा मळायला लागले मुळे यंत्र हे सगळं. तर चाललंय आता. मी आले म्हणजे जवळजवळ तिथनं इथं मशीन आहे बघा काय, ती मशीन चालली पुढं आता आणि मागं चलत होतं आम्ही. सगळ्याच म्हणजे मळायला आले ते लिंबाखाली टाकले ते. तर आता मग मळून घेत होतं, कारण मळून घेतलं म्हणजे न्यायला पण अडचण येत नाही घरी. आणि ते भुसकटाचा काय आता एवढा विचार करून जमते का रानात, मग चटणी येत आहे भरून भरून. तर कधी ते चालली मशीन पुढं रानातच आहे. बघा ही मशीन चालली. बसली ते म्हणते इकडं मुळे यंत्र चालू आहे, सगळे टाकी येतं. परत म्हणलं आता पाणी प्यावं, ताण लागली म्हणून आले पाणी प्यायला. तर मळायला चालेल बघ, मुळे यंत्र सुरू आहे. तर बरंच राहिले अजून मळायला. मुळे ते तिथून आता मी न्यायला आले, थोडं राहिले व्हायचं तर वाहते. तर काही मळायला चालू आहेत, कारण जास्त माणसं नाही लागत, दोन चार जणच लागते. तर तर ते दोघं जण मळीत येतं आणि ते मुळे यंत्रावर. तर लई काड्या काड्या पडल्यात ना, रात्री उशीर झाला तर मग वाहायला, त्याच्यामुळे म्हणलं आता चला काड्या हे गोळ्या करते, खाली पडल्या ना उडदाच्या, तर म्हणून मी आले इथं रानात. तर बघू आता किती निघते, कारण आता मळायचं तर होतंय, कारण लय वेळ नाही राहिला, आता थोडंच राहिले मळायचं. चाललो तर आम्ही घरी, कारण मळायचं झालंय आणि निघालो तर आता. ते ह्याच्यात पोते पण नेले पुढं लगेच. म्हणलं आता पावसामुळे लगेच घरी न्यायची तयारी केली, कारण गरम होते, आभाळ पण लय निघाले. तर मळा हे केलं सगळं, उडीद झाला आता मळायचा. तर चाललं तर आता काय माहिती आता टॅक पोते पण ट्रॅक्टरमध्ये नेलेत लगेच, त्या मुळे यंत्राच्या पाठीमागं टाकून सगळे. दाखवते कसे टाकले ते नंतर आता मी, कारण मुळे यंत्र पुढे गेले मशीन.